Beed online ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. तीन दिवसापासून बीड शहर पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ असणारा मुख्य बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये एक मोबाईल शॉपी आहे. या पाठीमागं पाहायला गेलं तर अगदी जवळच पोलीस स्टेशन आहे आणि या परिसरामध्ये शहराची मुख्य बाजारपेठ पण आहे. कपड्याचे व्यापारी आहेत, सोन्याचे व्यापारी आहेत, याचबरोबर विविध दुकानं आहेत, मोबाईल शॉपी पण बऱ्याच या परिसरामध्ये आहेत. मात्र या घटनेमध्ये सांगायचं तात्पर्य मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ही आहे महादेव आमटे यांची mobile shoppe, Krishna mobile shoppe. याच कृष्णा मोबाईल शॉपीमध्ये तीन दिवसापूर्वी या ठिकाणी एक चोरी झाली आहे. चोरट्यांनी अशी शक्कल लढवली आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पोलिसांना देखील मोठं चॅलेंज दिलं आहे, कारण चोरीची घटना अगदी बाजारपेठेमध्ये झाली आहे आणि ही घटना उघडकीस येऊ नये म्हणून, कुणाला कळू नये म्हणून चोरांनी देखील शक्कल लढवली आहे. मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो चोरांनी काय काय केलं. ही बाजारपेठेमध्ये असणारी ही ती कृष्णा मोबाईल शॉपी आहे. याच मोबाईल शॉपीमध्ये की ज्या ठिकाणी काही महागडे मोबाईल होते ते दुकानदारांना विक्रीसाठी ठेवले होते. मात्र एक चोरटा मधी येऊन बाहेर काही थांबले आणि त्यांनी अशा प्रकारे जे काही मोबाईल आहेत हे एक एक मोबाईल पन्नास पन्नास हजारापर्यंत, तीस तीस हजारापर्यंत नक्कीच आहे. असे मोबाईल जवळपास पन्नास ते साठ मोबाईल या दुकानातून चोरी केले. सांगायची गोष्ट अशी आहे की अगदी मुख्य बाजारपेठ असणारं हे दुकान आहे, अगदी मोकळं दुकान केलंय. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत जरी वेगवेगळ्या गुन्हेगारांना त्यांचा हिसका दाखवत असले तरी चोरांनी मात्र या ठिकाणी त्यांना हिसका दाखवल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कारण पोलीस ठाण्याच्या दारामध्ये अशी मोठी घटना घडतीये आणि अद्याप कुठला चोरटा सापडला नाही. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं तर जिल्ह्यामध्ये बीड शहरामध्ये कोट्यावधीचे कॅमेरे पोलीस विभागामार्फत शासनाच्या मार्फत लावलेत आणि त्याचं कंट्रोलिंग जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आहे. जर चोरटा एकाही कॅमेऱ्यात येत नसेल तर ते कॅमेरे काय जाळायचेत का, अशी चर्चा व्यापाऱ्यामध्ये सुद्धा आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर अगदी ग्रामीण भागातून एक होतकरू मुलगा आपला जीवनाचं साधन म्हणत या उद्योगामध्ये उतरला आणि उद्योगामध्ये उतरल्यानंतर स्वतःची प्रगतीसह जी काही सोबत असणारी मुलं आहेत, चार पाच मुलांना रोजगार सुद्धा मिळवून दिला होता. मात्र या गेल्या चार दिवसापासून हे दुकान असं बंद पडलंय, त्यांना जो पर्याय उरला नाही. जे काही मोबाईल आहेत अक्षरशः ते मोबाईल चोरी गेल्यामुळं कुठलंच गिऱ्हाईकसुद्धा येत नाही आणि उपासमारीची वेळ सगळ्यावर चालली आहे. पोलीस विभाग फक्त तपास करतो असं बोललं जात आहे. मात्र आपल्यासोबत या दुकानाचे मालक आहेत, त्यांना विचारून जाणून घेण्याचा प्रयत्न करू काय नुकसान झालं की पाहिलं गेलं तर काय भाऊ काय सांगाल, पाहिलं गेलं तर किती रुपये नुकसान आहे, कशा माध्यमातून चोरी झाली, एखादी किती रुपयाचं नुकसान आहे?
जवळपास दहा लाख रुपयापर्यंतचे मोबाईल माझे दुकानामधले चोरी गेलेले आहेत.
आणि ते नुकसान भरपाई माझी मिळवून द्यावा ही विनंती आहे लोहित काऊ सरांना, शीतलकुमार बल्लाळ सरांना. आणि त्या चोरांच्या जे आहेत ते मुसक्या आवळून द्यावात, तेव्हाच मी माझा दुसरा माल उभा करू शकतोय, अन्यथा माझ्या धाडस राहिलेलं नाही आहे. कारण मुख्य बाजारपेठेत असून सुद्धा जर चोरी चोरी करतात दुकानमध्ये शिरून, मग कसा व्यवसाय करायचा आम्ही?
या ठिकाणी अनेक मोबाईल शॉपे आहेत, मात्र याच मोबाईल शॉपमध्ये तब्बल एकाच वेळी पन्नास ते साठ महागडे मोबाईल, त्याचे कवर या ठिकाणी फेकून देण्यात आले, त्याचे चार्जर या ठिकाणी फेकून देण्यात आले. फक्त मोबाईल म्हणजे सेलका माल चोरांनी नेला. मात्र या ठिकाणी जे काही मालक आहेत हतबल झालेत. पोलीस विभागाला विनंती करतायत की या ठिकाणचा जे काही चोरीचा माल चोरांनी घेऊन गेलेत तो मला परत मिळवून द्यावा, कारण या ठिकाणी दुकान चालवण्यासाठी जे काही मुलांना रोजगार दे उपलब्ध करून देण्यासाठी ज्या ठिकाणची माझ्या हाताखाली जी मुलं आहेत त्यांना सुद्धा देखील या ठिकाणी उपासमारीची वेळ येते. माझ्यासोबत काही बांधव आहेत, व्यापारी या ठिकाणचे आहेत, ते सध्याला भेट देण्यासाठी आले, त्यांना त्यांना जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल भाऊ, पाहिलं गेलं तर मुख्य बाजारपेठ आहे, मुख्य बाजारपेठेमध्ये चोरांचं प्रमाण वाढलं आहे, पोलिसांना काय आव्हान असेल उद्या करू?
आमचे व्यावसायिक मित्र महादेव आमटे यांनी खूप कष्टानं उभं केलेलं हे दुकान आहे आणि मुख्य बाजारपेठेत असूनही यांच्या दुकानात जी चोरी झाली आहे त्यांना पूर्णपणे हे जी जिथून सुरुवात केली होती आज पुन्हा ते तिथेच आले आणि त्यांना जे जो धक्का बसलेला आहे हा चोरीचा, त्याच्याही पेक्षा मोठा धक्का हा प्रशासनाला आहे, कारण हे फार मध्यवस्तीमध्ये झालेली घटना आहे. मी एवढीच अपेक्षा करतो की लवकरात लवकर प्रशासनानं या चोरट्यांना जेरबंद करावं आणि माल हस्तगत करता येईल यासाठी प्रयत्न करावे.
नक्कीच पाहिलं गेलं तर चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस विभागानं प्रयत्न केले गेले पाहिजेत. माझ्यासोबत एक या ठिकाणी वासुदेव पण आलेत, हे अनेक दारामध्ये जात आहेत आणि ते जे काही दक्षिणा आहे ते मागण्याचा प्रयत्न. भाऊ, या ठिकाणी अनेक वेळा आलात, आज तुम्हाला या ठिकाणी चोरी झाली आहे, या ठिकाणी तुम्हाला रुपया मिळत नाही, काय वाटतं तुम्हाला आणि पोलीस प्रशासनाला काय आव्हान असेल?
दुःख वाटतं आम्हाला. दुःख दुःख होतच ना
या अगोदर इथं आला होता,
हमेशा.
आज आज त्या दुकानात चोरी झाली, आज तुम्हाला द्यायला त्यांच्याकडे काही नाही आहे, अशा वेळी पोलिसांना काय आव्हान असेल?
ते प्रशासनाने लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला तुमचं नुकसान भरपाई द्यायला पाहिजे.
नक्कीच पाहिलं गेलं तर हे जे काही बाबा आहेत प्रत्येक दुकानामध्ये जाऊन आपली भिक्षा मागतायत, दान मागतायत, मात्र ज्या ठिकाणी दान मागायचं त्याच ठिकाणचं घर मोकळं असेल तर तो मालक काय देणार? त्यामुळं शासन प्रशासनानं खऱ्या अर्थानं या दुकानात झालेली चोरी उघड करावी आणि जे काही चोरी गेलेले मोबाईल आहेत ते जवळपास एक दोन नव्हे तर साठ सत्तर मोबाईल महागडे मोबाईल आहेत, जवळपास दहा लाख रुपयाचे मोबाईल या ठिकाणाहून चोरी झाले, त्यामुळं ते त्यांना परत मिळावे अशीच अपेक्षा या ठिकाणचा व्यापारी वर्ग असेल, नागरिक असेल, मित्रपरिवार असेल, या ठिकाणी करताना.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.